नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा बार्शी रोडवर झाड पडल्यामुळे पूर्ण रस्ता झाला होता बंद. 1.5 तास वाहतूक ठप्प. बांधकाम विभागाच्या कर्मचाऱ्यांची वाट पाहून प्रवाशांनी सुरू केले काम. जीव धोक्यात घालून अखेर खुला केला रस्ता. काम संपल्यावर दाखल झाले कर्मचारी. प्रशासनाचा ढिसाळ कारभार आला समोर. तहसीलदार व बांधकाम विभागाला देण्यात आली होती माहिती. संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊली महाराज आपेगावकर दिंडीतील सर्व भाविकांचे परंडा शहरात हार्दिक हार्दिक स्वागत. शुभेच्छुक दीपक थोरबोले परिवार परंडा. सौजन्य दीपक मोटर ड्रायव्हिंग स्कूल परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा बार्शी रोडवरील वाकडी फाट्याजवळ मंगळवार दिनांक 1 जुलै रोजी सकाळी 7 वाजता रोडवर झाड पडल्याने 1.5 तास वाहतूक पूर्णपणे बंद पडली होती. वाहतूक बंद पडल्यानं बांधकाम विभागाला माहिती देण्यात आली, मात्र कर्मचारी वेळेत पोहोचले नाही. सकाळची वेळ होती. बार्शीला शाळा कॉलेजला जाणारे विद्यार्थी व प्रवासी 1 तासापासून रखडले होते. रस्त्यावर झाड पडल्याने वाहतूक ठप्प झाली. याची माहिती पिंपळवाडीचे सरपंच रुपेश काळे यांनी तहसीलदार व बांधकाम विभागाचे अधिकारी यांना दिली होती. मात्र बांधकाम विभागाचे कर्मचारी तासभर आलेच नाही. यामुळे प्रशासनाची वाट पाहून कर्मचारी न आल्यानं अखेर प्रवाशांनी धोका पत्करून पडलेलं झाड बाजूला काढण्यासाठी कामाला सुरुवात केली. एका प्रवाशाने कसलाही विचार न करता धोकादायक झाडाच्या फांदीवर चढून फांद्या तोडल्या व 1 तासाच्या परिश्रमानंतर झाड बाजूला करण्यात आलं. परंडा तालुक्यातील प्रशासन कधीच जनतेच्या कामाला वेळेत पोहोचत नाही. यापूर्वी देखील रस्त्यावर पडलेले झाड नागरिकांनी तोडून बाजूला केले होते. वरिष्ठ अधिकारी यांनी याची गंभीर दखल घ्यावी अशी मागणी होत आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.